चोरीचे दागिने विक्रीसाठी आलेल्या अब्दुल मुल्ला आणि निखिल बागडी या रुकडीतील दोघा संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं राष्ट्रीय महामार्गावर अटक केली आहे. त्यांच्याकडून 3,60,000 रुपयांचे दागिने आणि साहित्य जप्त केलंय. चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हा आढावा बैठकीत सूचना केल्या होत्या. त्यानुसार विविध पथकांनी चोरट्यांचा माग काढण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे यांची पथकं त्यांनी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील पंचगंगा पुलाजवळ पाठवली. इथल्या दर्ग्याजवळ आलेल्या अब्दुल मुल्ला आणि निखिल बागडी या दोघांना त्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता करवीर, पेठवडगाव, लांजा, शहापूर, भुदरगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या गुन्ह्यांची उकल झाली. त्यांच्याकडून 2.25 तोळ्याचे दागिने, रोख 27,000, दुचाकी असं 3,60,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय.